अमरावती जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून राजकारण पेटल्याचे दिसून आले आहे. या पेटलेल्या राजकारणात कुठे आमदार तर कुठे थेट पालकमंत्र्यांचे पुतळे सुद्धा पेटल्याचे गंभीर चित्र दिसून आले आहे. आपल्या जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचे सार्वजनिकरित्या अपमान केल्याप्रकरणी युवा स्वाभिमानचे संस्थापक अध्यक्ष आमदार रवी राणा यांचा तीव्र आणि आक्रमकरित्या निषेध करण्याच्या उद्देशाने युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष पंकज मोरे व राजा खान यांच्या नेतृत्वात धारणी युवक काँग्रेसतर्फे आमदार रवी राणा यांचा पुतळा शहरातील मध्यभागी दहन करून त्यांच्या विरोधात तीव्र निषेध दर्शविण्यात आला आहे. सनद असो की अमरावती जिल्ह्यातील नवीन उड्डाण पुलावर शिवाजी महाराजांचा पुतळा विनापरवानगी युवा स्वाभिमानचे आमदार रवी राणा व कार्यकर्त्यांकडून लावण्यात आला होता. शिवाजी महाराजांचा पुतळा विनापरवानगी लावण्यात आल्याबद्दल महानगरपालिकेने रात्रीच्या अंधारात हा पुतळा काढल्याबरोबर अमरावती जिल्ह्याचे राजकारण पेटले आणि या राजकारणामध्ये काही नेत्यांचे पुतळे सुद्धा पेटविण्यात आल्याचे निदर्शनास आले होते. या पुतळे पेटविण्याचा राजकारणात धारणी युवक काँग्रेसने सुद्धा आपल्या पालकमंत्री तसेच काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचे अपमान केल्याप्रकरणी युवा स्वाभिमानचे सर्वस्वी आमदार रवी राणा यांचा पुतळा दहन करून त्यांना आपल्या आक्रमकतेचा इशारा दिला आहे. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पंकज मोरे यांनी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचे अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही, तसेच भविष्यात सुद्धा असे कृत्य घडल्यास त्याचा जाब युवक काँग्रेसतर्फे आक्रमकतेने दिला जाणार असल्याचे सुद्धा सांगितले. हे विशेष. आता अमरावती जिल्ह्यात यंदा पेटलेले पुतळे राजकारण भविष्यात कोणते वळण घेणार हे सध्या तरी सांगणे कठीण आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरून बडनेरा क्षेत्राचे आमदार रविभाऊ राणा जे काही राजकारण करत आहे आणि अमरावती जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पालकमंत्री यांच्याबद्दल ज्यांनी जे अपशब्द वापरले आहे, रवी राणा यांच्या विरोधात आज अमरावती जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने धारणी तालुक्यात रवी राणा यांचा पुतळा जाळण्यात आला आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की युवक काँग्रेसच्या वतीने रवी राणा यांच्या विरोधात 14ही तालुक्यात आक्रमक आंदोलन करण्यात येणार आहे.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.